नमस्कार, Marathi special kitchen मध्ये मी अश्विनी तुमचे मनापासून स्वागत करीत आहे. आज आपण गवारीची भाजी करणार आहोत. मुलांच्या डब्यासाठी किंवा घरच्यांच्या डब्यासाठी सकाळच्या वेळेला घाई गडबडीत सात ते आठ मिनिटात अशी ही गवारीची भाजी तयार होते. चला तर मग त्यासाठी मी इथे पाव किलो गवारी खुडून घेतलेली आहे. ती पाण्यामध्ये स्वच्छ अशी धुवून घेणार आहे. कढईमध्ये दोन चमचे तेल गरम करत ठेवलेले आहे. तेल गरम झाले की त्यामध्ये थोडेसे जिरे टाकून घ्यायचे आहे, साधारणपणे अर्धा चमचा. कढीपत्त्याची पाने घालून घेऊया. मोठा बारीक चिरलेला कांदा घालून घ्यायचा आहे आणि कांदा लाल होईपर्यंत आपल्याला छान असा तेलामध्ये भाजून घ्यायचा आहे. सकाळच्या वेळेला अगदी सात ते आठ मिनिटात ही भाजी तयार होते. कांदा आता लाल झालेला आहे. या कांद्यामध्ये स्वच्छ धुवून घेतलेली गवारी आपण टाकून घेऊया आणि गवारीसुद्धा कांद्याबरोबर तेलामध्ये छान अशी परतून घ्यायची आहे. थोडीशी गवारी तेलामध्ये चांगली परतून घेतली की त्यामधील जो कच्चापणा असतो तो निघून जातो आणि चवीला गवारी छान लागते. आता काही मसाले टाकून घेऊया. एक चमचा लाल तिखट, अर्धा चमचा चिकन मसाला, एक चमचा धने पावडर आणि आपला घरगुती कांदा लसूण मसाला घालून घ्यायचा आहे. त्यामध्ये चवीनुसार मीठ घालून घ्यायचे आणि हे सर्व मसाले चांगले गवारीबरोबर तेलामध्ये छान असे भाजून घ्यायचे आहेत. आता मसाले भाजून झाल्यानंतर यामध्ये मी अर्धा ग्लास पाणी घालून घेते. आता गवारीच्या भाजीवर झाकण ठेवून सात ते आठ मिनिटांसाठी आपल्याला ही भाजी शिजवून घ्यायची आहे. गवारी शिजत असताना एखाद दुसऱ्या वेळेला झाकण काढून ही गवारी आपल्याला छान अशी हलवून घ्यायची आहे, जेणेकरून गवारी चांगली शिजली जाईल. आता गवारी शिजली गेलेली आहे, तेलही सुटले गेलेले आहे. यामध्ये आपल्याला दोन मोठे चमचे शेंगदाण्याचा कूट घालून घ्यायचा आहे आणि हा कूट देखील आपल्याला चांगला गवारीमध्ये परतून घ्यायचा आहे. तुम्ही पाहू शकता गवारीच्या भाजीला तेल छान सुटले गेलेले आहे आणि आपली गवारीची भाजी तयार झालेली आहे. अगदी सात ते आठ मिनिटात ही गवारीची भाजी चांगली शिजली जाते आणि चवीला सुद्धा अप्रतिम लागते. गडबडीच्या वेळेला अशी ही गवारीची भाजी तुम्ही नक्की करून पहा.
व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन आला असाल तर सबस्क्राईब करा, त्याचबरोबर कमेंट करायला विसरू नका. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.